अ, मित्रांनो तुम्ही बघू शकता आज माझ्या बाजूला आहे बादल. अ, पालेगावचे आणबान शान म्हणजे हा बादल बनलाय आता. बिंजोरमध्ये खूप मोठा नाव होतं या बादलचा. आणि नक्कीच आज एक मैदान होत आहे बार्डीचा, तिथं बादल असणार आहे. तर दादांना विचार, दादा नमस्कार, काय सांगशील आजचं नियोजन?
नमस्कार.
बादल चाललाय आता.
आजचा नियोजन, आज गाडी आपली नेहमीप्रमाणे आमची सिस्टर म्हणजे छोटी ताई आर्या संदीप देसाई हिच्या नावाने पळेल गाडी.
अ, नक्कीच ना, मग आजचं नियोजन कसं काय आहे?
आज नियोजन चांगलं आहे आपला, बघू आपण नाव ठेवणार आहेत, बघू कसा काय पुढं.
पुढे बघूया. नक्कीच एक आपली गाडी ना दुसऱ्याची गाडी पण पळते मुंबईला आणि त्या गाडीने पण एक चांगला म्हणजे नाव केलंय. आणि कदाचित आज मला वाटतं तुमचा बॅनर पण पडला होता दुसऱ्याचा.
आता जसं मथुर महबूबची एवन जोडी आहे तशी आमची बादल सुंदरची एवन जोडी आहे.
आणि नक्कीच ना त्या गाडीने पण खूप नाव केलंय या मुंबईमध्ये.
खूप मध्ये आता म्हणजे आतापर्यंत आम्ही तीस पस्तीस ते गुलाल या गाडीमध्ये झालेले आहेत.
अं, बादल सुंदर.
बादल सुंदरच्या गाडी आज दोन्ही आपली घरचीच गाडी.
आणि आज दोन्ही बैल असणार आहेत का? घरचीच गाडी. आणि विशेष आज बार्डीचं मैदान, मागच्या मैदानामध्ये पण आपण बघितलं एक चांगला गुलाल केला आपण. आणि आज काय अपेक्षा असतील?
आज पण शंभर टक्के आमचा गुलाल घेण्याचा प्रयत्न असणारच आहे.
बघू देवाचा आशीर्वाद.
हा, तेच
नक्कीच ना आपल्याला गावकऱ्यांची साथ. आज विशेष विचारायला गेलं तर पूर्ण परिसर आपल्या पाठीमागं असतं या बैलाला घेऊन.
मेन तेच आहे ना, कारण पूर्ण आपला अं, पूर्ण मित्रमंडळी, पूर्ण गावकरी, म्हणजे पूर्ण ठाण्यामधून आपल्याला चांगला सपोर्ट येतोय, म्हणून आपल्याला आनंद वाटतोय की अं, बादल आप- पळतोय आणि त्याच्यासोबत एवढा फॅन फॉलोइंग आहे, त्यांचाच आशीर्वाद त्याच्यासोबत आहे.
नक्कीच बादल आता आपला एक एक स्टेप आता वरच्या लेवलला जात चाललंय, तर काय सांगशील मग?
आता तो त्याच्या पळण्यावरून त्याला चांगली संधी भेटते आणि तो चांगल्या चांगल्या पायऱ्यांमध्ये पळतोय.
अजून काय अपेक्षा असतील? पैरे तर आता खूप चांगले भेटतात.
आता कसं आहे, पैरे चांगले आहेत. आज आपण विरोधात पळलो तर उद्या एकत्र पळू, कारण आपल्याला शर्यती क्षेत्र जपायचंय, याच कारणाने आपण आज विरोध पळू, उद्या एकत्र पळू असं.
नक्कीच ना. हा हा तुम्ही मागं पण मित्रांनो याही मागं पण एक बाईट दिलेली. जरी आज आम्ही कोणाच्या विरोधात पळालो आजची गाडी, तर उद्या कदाचित आम्ही त्याच्या पैऱ्यामध्ये पण दिसू, असा त्यांचा नियम आहे. आणि नक्की त्याही चांगली एक या ठेवलेली संकल्पना जे- जेणेकरून हा खेळ बघायला भेटेल. आणि आज पण बार्डीचा चांगला मैदान होतंय, तिथं आपला हा बादल येतोय. नक्कीच त्याला जितका प्रेम तुम्ही आधी दिलाय याच्या पुढेही तसंच द्या. आणि चला आता भेटू डायरेक्ट बार्डीच्या मैदानामध्ये. दादा तुम्हाला शुभेच्छा असतील आजच्या या गुलालासाठी.
धन्यवाद दादा, तुम्ही आमची बाईट घेतल्याबद्दल.
चालेल.